ठेवताय कॅबिनेटमध्ये आहे चर्चा करताय आणि बाहेर जाऊन रस्त्यावर हो, जाऊन काही आहे मग तुम्हाला हक्क कसा राहिला सरकारमध्ये आहात ना मग जबाबदारी घ्या सरकार जर योग्य पद्धतीने वागत नसे, नसेल निर्णय घेत नसेल तर त्याच्यावर आता काय नेमकं सरकारला आता काय सांगायचं शिक्षक भरती हे लवकरात लवकर व्हावी आणि नुसतं नावापुरती वीस एक हजाराची न करता साठ हजार पद पद ये शिक्षक है, है, के ये ही शिक्षक भरतीची रिक्त आहेत ती पूर्णपणे भरावीत प्राध्यापक भरतीची पदंसुद्धा अनेक वर्षांपासून रिक्त आहेत ती भरावीत खरं तर केसरकर साहेबांनी गेल्या दोन अधिवेशनामध्ये फक्त शब्दच दिलेत शब्दाशिवाय दुसरं काय मिळालेलं नाही आणि त्याच्यात बोलत असताना मध्ये जर आपण बघितलं कॉन्ट्रॅक्टवर काही लोकांना हिंदी घेतलं आहे जे माजी शिक्षक आहेत जे रिटायर झालेले आहेत त्यामुळे ह्या सरकारचं खऱ्या अर्थाने काय चाललंय हेच कळत नाही त्यामुळे उगाच वेळ न घालवता आता आचारसंहिता लोकसभेची लागू शकते त्याच्या आधी साठ हजार शिक्षक भरतीच्या ॲड निघाल्या पाहिजे त्याच्याचबरोबर जे काही पेंडिंग प्राध्यापक भरती तीसुद्धा व्हावी यासाठी हे पत् जे काही जॅकेट आहे ते घातलेलं आहे त्याच्याचबरोबर शाळा योजना ही आता स्थगित करावी माघार घ्यावी आणि त्याच्याचबरोबर जे काही पालक योजनेचं नवीन भूत या सरकारने आणलेलं आहे प्रायव्हेट लोकांना सहकार्य करण्यासाठी तेसुद्धा मागे घ्यावं हे सगळे मुद्दे आम्ही युवा संघर्ष यात्रेत घेतलेले होते आणि हे टी शर्टवर हे लिहिलेले आहेत संविधानिक पद सोडा म्हणजे काय करायचं करा एका बाजूला फाईल त्याच्यावर सह्या करतायत संविधानिक पद म्हणजे मंत्रिपद ठेवताय कॅबिनेटमध्ये जात आहे चर्चा करताय आणि बाहेर जाऊन रस्त्यावर जाऊन काही बोलताय मग तुम्हाला हक्क कसा राहिला सरकारमध्ये आहात ना मग जबाबदारी घ्या सरकार जर योग्य पद्धतीने वागत नसे, नसेल निर्णय घेत जवापदार नसेल तर त्या कॅबिनेटमध्ये तुम्हीसुद्धा आहात त्यामुळे सरकार जेव्हा आम्ही बोलतो तर तुम्ही पण सरकारमध्ये आहात जो काय चुकीचा निर्णय हे सरकार घेत आहे त्याला तुम्हीसुद्धा जबाबदार आहात आणि जबाबदारी घ्यायची नसेल तर सरकारमधून बाहेर पडावं आणि मग बघूया उद्या काय होतं काल म्हटलं मनोजर पाटील आरक्षण मिळत नाही तोपर्यंत शिक्षक भरती किंवा काही भरती आहे ते घ्यायची नाही सांगतात आता खरं तर त्यांचा तो विषय आहे विषय एवढाच आहे की लहान मुलं पासून अनेक लोकांच्या अडचणी खूप मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि सरकारने सांगितलं ना तो चोवीस डिसेंबरला म्हणजे या चार दिवसात आरक्षण ते देणार आहेत त्यामुळे आरक्षण दिल्यानंतर विषयच राहत नाही त्यामुळे अपेक्षा करूया चोवीस तारखेला आरक्षण देतील जेव्हा सरकार भिंडोक माणसांचं ऐकतात तेव्हा सामान्य लोकांचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणात होतं माझ्या मतदारसंघामध्ये हेच होतं आहे एका बिंडोक व्यक्तीचं ऐकता ऐकता सरकार एवढ्या लेवलला गेलेलं आहे की ते विकास विसरून गेलेले आहेत आणि माझ्याच मतदारसंघातला हा विषय असा नाही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हीच परिस्थिती आहे त्यामुळे सरकार अशा पद्धतीने जर वागणार असेल तर गरिबाचंच नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही ते काय होऊन देणार नाही ठीक धन्यवाद राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका